नमस्कार मंडळी, तर आपल्याला जायचं होतं बागेवाडीच्या मैदानाला, 1 लाखाचं मैदान होतं. तर पहिला आपण आष्ट्यात आलो, अबुदाच्या गाडीतनं आपण परत भिलवडीत आलो. तर भिलवडीत बघा, राजूदादा त्यांचं बैल त्यांनी सगळी टेम्पोत भरायला चाललेली. तर हे ब्रेकपेल होता, फुल्या होता, तसंच सर्जा पण होता. तर त्यांची बैल टेम्पोत भरली, तेवढं जरा व्हिडिओ घेतला आणि आपण अबुदा संग निघालो का. तिथनं आपण गेलो पट्ट्यावर, तर इथं कणजी शेठ गजा आणि इथं ताशा पाटील यांचं भुंड होतं. तर ब्रेकपेल आणि सुंदर्या होता, इथं फुल्या आणि सर्जा होता बघा. त्यानंतर सांगोल राजा आणि बाळूदांचा गजा होता. ही सगळी बैल होतं. इथं राम्या होता बघा, निवांत बसलेला रमेश नानांचा.
दानवाड काळ आणि सराटी चिमण्या.
त्यानंतर गाड्या एक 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 गट यायला लागली. तर ही ब गटाच्या पण गाड्या आल्या बघा. तर या जनरलच्या गाड्या पण चुकून आल्या. गुलबे आणि वशा होता, कॅडबरी वशा. ही आता गजाची गाडी होती. तर ही आता गाड्या सुटल्या बघा या जनरलच्या. तर संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलायच. तर एक नंबर जोरात मैदान झालतं आणि रास तर मैदान झालतं, पण सगळेच गट काय आपल्याला असं ब्लॉगमध्ये घ्यायला येत नाहीत, कारण 1.5 मिनिटांमध्ये आपल्याला काय काय बसवायचा असा विषय पडतोय. तर ह्या गाड्या सगळ्या कलरकडे चाललेल्या, कलरचा सीन होता. तर संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलायच. तर आता हे बघा, हे फायनलचा सीन होता जनरलच्या गाड्यांचा. तर एक नंबर अशी चुरस लागलेली, कारण शेवटपर्यंत एक दोन गाड्या पुढल्या सोडल्या तर या 3 आणि 4 साठी फाईट लागली बघा. त्याची गुलबे आणि कॅडबरी वशा झालता आणि 4ला दानवड काळ झालं. तर हे झालती एक नंबरला भुजार नाग्याची गाडी. तर बघा, हे कसं मामा नाचालतं. तिथनं आपण आलो तर राजूदांचा डबा गाडीतच राहिलेला. तर आता डबा खाऊन घेऊया म्हणलं, तसं मोकळा न्यायला नको. तर डबा खाल्ला, तर नाश्ता केला आणि आपण घरी आलो. घरात येऊन बरड पाणी करायला 9 वाजलं.